लाडाची लेक यात्रेला जाण्यासाठी कशी नटली होती. यात्रेला जाण्यासाठी खूप घाई झाली होती आणि पप्पांची वाट बघून बघून लाडाची लेक खूप त्रासली होती आणि पप्पांची वाट पाहत होती यात्रेला जाण्यासाठी. छान अशी तयार होऊन खूप अशी वाट पाहून पाहून लाडाची लेक खूप रडायला लागली आणि फायनली आम्ही यात्रेला गेलो. यात्रेला गेल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर लाडाच्या लेकीला बसायचं होतं जम्पिंग जपांगमध्ये, मिकी माऊसमध्ये. तर ती काही दम काढेना म्हणून आम्ही सगळे मिळून गेलो यात्रेला. यात्रेत गेल्यानंतर लाडाच्या लेकीला बसवले कारमध्ये, पण लाडाची लेक थोडीशी नाराजच होती. तिला बसायचं होतं जम्पिंग जपांगमध्ये. भैया आणि ती जम्पिंग जपांगमध्ये बसली आणि खूप सारा असा एन्जॉय केला. लाडाच्या लेकीला असे यात्रेतले खेळणी, जम्पिंग जपांग, मिकी माऊस खूप आवडतं आणि तिच्याबरोबर तिच्या भैयानीही खूप सारा एन्जॉय केला. <clears throat> लाडाची लेक खूप खुश होती जम्पिंग जपांगमध्ये बसून आणि जम्पिंग जपांग खेळून झालं की लाडाची लेक बसली मिकी माऊसमध्ये. तर भैया आणि ती खूप अशी खेळली मिकी माऊसमध्ये. तर तिला एकटीलाच खेळायचं होतं. तर लाडाची लेक भैयाला म्हणत होती, तू माझ्याबरोबर खेळू नकोस, मला एकटीलाच खेळू दे. तिचं बघा कसं खेळणं चालू होतं लाडाच्या लेकीचं एकटीलाच. भैयाला काहीतरी बोलत होती आणि म्हणत होती, माझ्याबरोबर येऊ नको, मला एकटीलाच खेळायचं आहे. पण भैया काय ऐकेना, भैयाला तिच्याबरोबर खेळायचं होतं आणि त्या भैयानी आणि लाडाच्या लेकीने छान असं जम्पिंग जपांग खेळलं, मिकी माऊस खेळलं. ते खेळून झालं तरी लाडाच्या लेकीचं कुठं भागतंय, परत बसली सावलीतल्या जम्पिंग जपांगमध्ये. खूप सारा एन्जॉय केला तरीही तिचं काही भागेना. तर चला जाऊ द्यात म्हटलं, छोटी आहे खेळून जाऊ द्यात. तर तिच्याबरोबर लहानपणीच्या खूप आठवणी आल्या आणि सगळं खेळून झाल्यानंतर लाडाच्या लेकीला खायचा होता बर्फाचा गोळा. तर लाडाच्या लेकीला बर्फाचा गोळा आणून दिला आणि तिच्याबरोबर आम्ही सगळ्यांनीही बर्फाच्या गोळ्याचा एन्जॉय घेतला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.